छान आवरले मंथननी, मंथनच्या आजीनी, बाबांनी आणि मी सुद्धा.
असं
ए का जेसीबी का?
<laughs> बॅग घेऊन जा.
जरा
नाही बोलवत नाहीत मॅडम आम्हाला.
बोलवत नाही आतमध्ये.
हॅलो, गुड मॉर्निंग. कसं तुम्ही सर्वजण मस्त मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आम्ही सगळेजण आज लवकर उठलो आहे. इथं माझा टिफिन चालू आहे, कारण मंथनचा पासून स्कूल चालू होतं आहे. तर आज त्याच्या शाळेचा पहिला दिवस आहे, त्यामुळे लवकर लवकर आवरून त्याच्या शाळेमध्ये जायचं आहे, त्याला शाळेमध्ये सोडण्यासाठी. सो असं आवरतोय आम्ही सगळेजण, excited आहेत खूप. त्याला उठवत आहेत आजी आणि बाबा त्याचे. त्याची आजी खास करून त्याच्यासाठी आली आहे आणि आवरतोय. सकाळी आज लवकर उठले, देवपूजा, रांगोळी वगैरे सगळं झालं आहे माझं. आता पटकन चपाती भाजी करून घेते आणि मग नाश्ता करून आम्ही त्याच्या शाळेत सोडायला त्याला जातो. तो झोपलाय, त्याला लवकर उठायचं नाही आहे, त्यामुळे त्याचा जरा गोंधळ चालू आहे. एक उत्सुकता सुद्धा, थोडीशी हुरहुर सुद्धा आहे, कारण आता बरेच दिवस त्याला सुट्टी होती, तो निवांत होता. पण आता कसं 2-3 तास तो स्कूलमध्ये राहणार आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे, त्यामुळे थोडंसं बघू आता कसा रिएक्ट होतोय शाळेमध्ये. शाळेमध्ये जर अलाउड असेल व्हिडिओ किंवा फोटो वगैरे शूट करणं, तरच मग त्याच्या मेमरीज शाळेमधल्या कॅप्चर होतील, नाहीतर मग नाही होणार. मग घरातूनच त्याला आवरताना मग घेऊन जाणार असं. आमच्या मंथन उठलाय. Good morning. आज स्कूलला जायचं ना, मोठ्या स्कूलला ना? सगळे छान छान excited आहेत. म्हणू काका आऊ येणार होते है ना, पण त्यांनी काल फोन करून सगळ्यांनी आशीर्वाद दिले छान मंथनला, है ना. चला आता तयार करतो आम्ही मंथनला, पुन्हा भेटू थोड्या वेळाने. घालतोय का हा कपडे घालतोय? घाल ना छान छान. रमाला आणू नका सायकल, आमच्या मंथनलाच आणा गोड गोड. सांगितलं बघ मी त्यांना.
ड्रेस कुठे माझा?
हे काही इस्त्री अडकून ठेवला.
तुम्ही पण जीन्स पॅन्ट घालता ना, मी पण.
तू आला होता जीन्सची पॅन्ट घाल. आता स्कूलमध्ये, ही स्कूलमध्ये नाही चालत आहे.
आल्यावर घाल ना, ही पण जीन्सच आहे. स्कूल मध्ये नाही चालत. इकडे बघ.
पी देताना पी देताना
पी दे, पी दे आजीला. फोटो सेशन चाललंय. असं छान आवरलंय मंथननी, मंथनच्या आजीनी, बाबांनी आणि मी सुद्धा, है की नाही?
असं
ए का जेसीबी का?
<laughs>
असं कसं पाया पडतात सांग बरं मला, दाखव बरं, दाखव. असं दोन्ही हाताने का एका हाताने?
असं नाही पडायचं. हे बघ, हे बघ, असं पडायचं. हे बघ, पडायचं.
बघ बाबा बघ कसे बघ, दोन्ही हात जोडायचे, दोन्ही हात जोडून पाया पडायचं.
दोन्ही हात जोडायचे. माझ्याकडे मोबाईल होता.
आजीच्या पाया पडा, दोन्ही हात जोडा, बाबांच्या पडा, <laughs> देवबापाच्या पाया पड.
हा, अरे काय जेसीबी?
चला देवबापाच्या.
देव बापा. जरा
बॅग घेऊन जा. नाही बोलवत नाहीत मॅडम आम्हाला.
बोलवत नाही आतमध्ये.
पोरगं रडलं आपलं.
रडला.
रडला ना?
थोडं रडला, पण बसल्यानंतर सगळ्यांना बघून शांत बसला.
तो आता गेल्या स्कूलमध्ये. छान welcome केलं त्यांचं. आम्हाला अलाउड नव्हतं फोटो किंवा व्हिडिओ शूट करणं, आम्ही त्यामुळे बाहेरच थांबलोय. आता थोड्या वेळात सुटेल स्कूल त्याचं, मग घरी घेऊन जायचं त्याला. अजून काही मुलं इतकी शांत होती ना, छान व्यवस्थित गेले आतमध्ये, पण काही रडत होते, त्यामुळे मग बाकीची मुलं रडत होते, असं होतं. चला.
होतं जाताना मंथन बराच रडला होता, पण येताना मात्र तो हसत उड्या मारत आला होता. हे बघून खूप छान वाटलं. मंथनचे बाबा त्याला घ्यायला तिथं गेले होते, तर बाबांना बघून त्याला खूप आनंद झाला होता. तो बाबांच्या कडेवरून परत आला. आणि कसं नाही म्हणलं तर शाळेचा पहिला दिवस होता. 2 महिन्याच्या सुट्टीनंतर आज शाळेच्या पहिल्या दिवशी थोडीच आपण अपेक्षा करू शकतो की ते हसत खेळत गेले पाहिजेत.
आणि तर तू शाळेत लल्ली नाहीत ना आता गेल्यावर? नाही ना, शाळेत कोण चालली?
आम्ही सगळेजण बाहेर थांबलो होतो. त्याला बघून मग आम्हांनाही सर्वांना खूप छान वाटलं. प्रत्येक पालक आपल्या मुलग्याला इथं घ्यायला आला होता, सोडायला आला होता. प्रत्येकाची उत्सुकता वेगळी होती, प्रत्येकात थोडंफार टेन्शनही होतं. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.